हिवाळ्यात बाजारामध्ये फ्रेश, ताजी, हिरवीगार कोथिंबीर फार मोठ्या प्रमाणात विकायला असते. या दिवसात कोथिंबीर स्वस्ती असते म्हणून आज आपण खमंग कुरकुरीत जास्त कोथिंबीर व कमी बेसन वापरून कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे भाग्यशाली क्रिएशनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छान अशी कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर चला मग आपण सुरू करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे. याला निवडून स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीवरती ठेवलेली आहे पाणी निथळण्यासाठी. आता फॅनखाली एका कापडावरती पसरवून ठेवायचं. यातलं पाणी पूर्ण निथळायला पाहिजे. आपण आता याला कट करून घेणार आहे. बारीक अशी कट करून घ्यायचं कोथिंबीर. त्याचे देठ पण थोडेसे घेतलेले आहेत मी. तर इथे झालेले आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बेसन कमी वापरणार आहे आणि कोथिंबीर जास्त वापरणार आहे. तर एक वाटी कोथिंबीर कट केलेली घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकायचं आहे. कोथिंबीर वडी कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचे पीठ टाकायचं आहे 3 चमचे. आता 1 चमचा धने जिरे पावडर, 2 चमचे पांढरे तीळ टाकून घेत आहे. लाल तिखट आवडीनुसार टाकायचं. चिमूटभर हळदी पावडर, चवीपुरते मीठ टाकायचं. आलं आणि लसूण याची पेस्ट 1 चमचा टाकून घेतलेली आहे. आता हे पाणी न टाकता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अशा पद्धतीत मिक्स करून घ्यायचं. आता झालेलं आहे. यामध्ये लागल तसं पाणी टाकणार आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, जसे भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपण हे मळून घेणार आहे.
घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर ग्लासमधलं पाणी तुम्ही पाहू शकताय, एकदम 2-3 चमचेच लागलेलं आहे आपणाला. आता याचे 2 रोल बनवणार आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. एकच मोठा रोल झाला असता पण खूप जाड होईल म्हणून इथे 2 रोल बनवत आहे. आता याला तीळ लावून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये थोडीशी तीळ टाकलेली आहे. अशा पद्धतीत आपण याला तीळ लावून घेणार आहे. तर हे दिसायला छान दिसतं म्हणून लावत आहे. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. हे रोल त्यावरती ठेवायचं मध्यभागात. आता याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवरती एक पातेलं ठेवले, त्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम झालेलं आहे. त्यावरती ही चाळणी ठेवायची, झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 20 मिनिटं हे स्टीम करून घ्यायचं. आता इथे स्टीम झालेलं आहे. आपण आता थंड झाल्यानंतर कट करून घेणार आहे. तर तुम्हाला जशी पाहिजे तशी लहान किंवा मोठी कट करू शकताय. तर तुम्ही पाहू शकताय एकदम सहज असं कट होत आहे. आता इथे सर्व कट करून घेतलेलं आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. एकदम कडकडीत तेल गरम झाल्यानंतर ही वडी त्यामध्ये तळून घ्यायचं. तर अशा पद्धतीत तळल्यामुळे एकदम कुरकुरीत वडी होते. छान असं कुरकुरीत तळून झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आता याला काढून घेणार आहे. अशाच पद्धतीत दुसऱ्या वड्या पण तळून घ्यायचं. दुसरी वडी टाकताना तेल गरमच पाहिजे, नाहीतर वडी तेलामध्ये विरघळते.
आता हे पण काढून घ्यायचं. आता इथे सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही तेल पाहू शकताय, तर एकही वडी तेलामध्ये सुटलेली नाही. तुम्ही याचा आवाज ऐकू शकताय. एकदम कुरकुरीत वडी झालेली आहे. तर अशा पद्धतीत कोथिंबीर वडी बनवू शकताय. आजची ही कोथिंबीर वडी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.